आजच्या व्हिडिओमध्ये अनुलोम विलोम प्राणायामचे फायदे, कुणी करू नये, काय दक्षता घ्यायला हव्यात, नेमका कसा करावा अनुलोम विलोम प्राणायाम व नाडी शोधन यात नेमका फरक काय, याविषयी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. अनुलोम विलोम प्राणायाम रोज केल्याचे असंख्य फायदे आहेत, परंतु त्यातील पाच महत्त्वाचे फायदे आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम फायदा म्हणजे मेंदूचे कार्य संतुलित राहते. उजवी नाकपुडी सूर्यनाडी व डावी नाकपुडी चंद्रनाडी या दोन्ही नाड्या मेंदूचे कार्य संतुलित ठेवतात. या प्राणायामामुळे या दोन्ही नाड्या संतुलित राहतात आणि त्यामुळेच आपले मेंदूचे कार्य संतुलित होते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे रक्ताभिसरण सुधारते. तिसरं, आपल्या डोळ्यांचे तेज, चेहऱ्याचे तेज सुधारते. जसं जसं आपण रोज प्राणायाम करत जातो त्याप्रमाणे आपले डोळ्याचे तेज सुधारत राहते. जर तुम्हाला डोळ्याचा चष्म्याचा नंबर असेल तर तुम्ही हा प्राणायाम रोज कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे केला तर तुम तुम्ही पाहाल की तुमचा चष्म्याचा नंबर हळूहळू कमी होतो आणि तसेच चेहऱ्यावर तेज देखील वाढते. चौथं, शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते. पाचवा फायदा, शरीरातील ऑक्सिजन वाढतो. त्यामुळे शरीरातील प्रत्येक पेशी चांगल्या पद्धतीने ऑक्सिजन घेऊ शकते, सोडू शकते, ऊर्जा वाढते आणि त्यामुळे आपले प्रत्येक कार्य करण्यासाठी उत्साह टिकून राहतो. अतिशय सोपा आणि सर्वांना करता येईल असा प्राणायाम आहे. अतिशय सुरक्षित असा प्राणायाम आहे. असंख्य फायदे आहेत. आता जाणून घेऊयात की हा प्राणायाम नेमका कोणी करू नये. तर ज्यांना सर्दी, ताप, खोकला, कफ असे झाले असेल तर त्यांनी हा प्राणायाम करू नये. ज्यांची नुकतीच शस्त्रक्रिया झालेली आहे तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हा प्राणायाम करावा. हा प्राणायाम करताना कोणत्या दक्षता घ्यायला हव्यात, तर सर्वात प्रथम म्हणजे हा प्राणायाम करताना पाठीचा कणा सरळ ठेवायला हवा आणि दुसरं म्हणजे एकदम जोराजोरात आपण जो श्वास घेतो या पद्धतीने श्वास न घेता जो आपला नैसर्गिक श्वास आहे त्या श्वासाच्या लयीत हा प्राणायाम आपल्याला करायचा आहे. श्वासाचा आवाज न करता हळूहळू श्वास आत घ्यायचा, सोडायचा, श्वास आत घ्यायचा आणि सोडायचा. श्वासाचा आवाज न करता हळूहळू पूर्ण प्राणायाम आपल्याला करायचा आहे. तर या दक्षता महत्त्वाच्या आहेत. तर आता सुरुवात करूयात की अनुलोम विलोम प्राणायाम नेमका कसा करावा. त्यासाठी आपल्याला आरामदायक असेल अशा आसनावर बसून घ्या. जर खाली बसणे शक्य होत नसेल तर खुर्चीवर बसा, बेडवर बसा, फक्त यात पाठीचा कणा सरळ ठेवा. खांदे सैल सोडा. डाव्या हाताची चिन मुद्रा करा. पहिला आणि दुसरा बोट एकमेकांना या पद्धतीने जोडून घ्या.
उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. दुसरा आणि तिसरा बोट अंगठ्याच्या बेसला लावा. आता उजव्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या. डावी नाकपुडी बंद करा. चौथ्या बोटाने बंद करा आणि उजव्या नाकपुडीतून श्वास सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या. उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडा. कंटिन्यू आपण दोन मिनिटे सोबत प्राणायाम प्रॅक्टिस करणार आहोत, म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल की हा प्राणायाम कसा करावा. हा प्राणायाम करताना काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर कंटिन्यू करा. उजव्या नाकपुडीला बंद करा. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या. डावी नाकपुडी बंद करा. उजव्या नाकपुडीतून श्वास सोडा. उजव्या नाकपुडीतून श्वास घ्या. उजवी नाकपुडी बंद करा. डाव्या नाकपुडीतून श्वास सोडा. डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या. डावी नाकपुडी बंद करा. उजवीकडून श्वास सोडा. पुन्हा उजवीकडून घ्या. डावीकडून सोडा. हळूहळू श्वास घ्या आणि सोडा. खूप छान. कंटिन्यू.
आता हळूहळू डाव्या नाकपुडीतून श्वास सोडा आणि आपली मुद्रा हळूहळू सोडून द्या. एक दीर्घ श्वास घ्या, हळूवार सोडा. दोघे हात एकमेकांवर घासून घ्या, डोळ्यांवर ठेवा आणि हळूहळू डोळे उघडून घ्या. खूप छान. अतिशय सुरक्षित असा प्राणायाम आहे. तर रोज नित्यनियमित पाच ते दहा मिनिटे या प्राणायामचा सराव करा. असंख्य बदल तुम्हाला जाणवतील. बऱ्याच जणांचा गोंधळ असतो की अनुलोम विलोम प्राणायाम आणि नाडी शोधन यात नेमका फरक काय. करताना तर दोघी आपल्याला सारखेच दिसतात, परंतु फरक काय? अनुलोम विलोम प्राणायाम जो आता आपण पाहिला, श्वास आपण डाव्या नाकपुडीतून घेतो, उजवीकडून सोडतो, उजवीकडून घेतो, डावीकडून सोडतो, तर यात आपण श्वासाला रोखत नाही. हा अनुलोम विलोम प्राणायाम झाला. परंतु नाडी शोधन प्राणायाम म्हणजे आपण डावीकडून श्वास घेतो, त्यावेळेस श्वासाला रोखतो, श्वास रोखल्यानंतर उजवीकडून सोडतो, पुन्हा उजवीकडून घेतो, श्वासाला काही सेकंद काही मिनिट रोखण्याचा प्रयत्न करतो, पुन्हा डावीकडून सोडतो. तर असा हा नाडी शोधन प्राणायाम आहे. जी प्राणायाम करण्याची सुरुवात असेल तर तुम्ही अनुलोम विलोम पासूनच सुरुवात करा. तुमच्या शरीरात कोणत्याही प्रकारचे व्याधी नसेल, शुगर, बीपी किंवा हृदयविकार यासारख्या कोणत्याही प्रकारच्या व्याधी नसेल तर तुम्ही नाडी शोधन करू शकतात, तोही डॉक्टरांच्या सल्ल्याने करा. अनुलोम विलोम प्राणायाम हा अतिशय सोपा, सुरक्षित आणि सर्वांना करता येईल असा आहे. त्यामुळे आपली जी प्राणायाम करण्याची सुरुवात आहे ती अनुलोम विलोम पासून करतो. त्यानंतर जसे जसे आपला सराव होत जातो तर आपण तो पुढे नाडी शोधन, श्वास रोखण्याचा प्रयत्न आपण करतो. हा प्राणायाम रोज करा, असंख्य यापासून मिळणारे फायदे घ्या. सातत्य हे अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्ही आज केलं आणि उद्या न करता परवा या पद्धतीने जर केले तर आपल्याला जे फायदे मिळणार आहेत तर ते मिळणार नाहीत, तुम्हाला ते बदल जाणवणार नाहीत. तर तुम्हाला याचे असंख्य फायदे हवे असतील, बदल पाहायचे असतील स्वतःच्या शरीरात तर नित्य नियमितता अतिशय महत्त्वाची आहे. तर रोज पाच ते दहा मिनिटे श्वासावर लक्ष देऊन हळूहळू हा प्राणायाम करा, तुम्हाला खूप छान फरक जाणवेल. तुम्हाला काय अनुभव आला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी जी घंटा आहे तिलाही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.